Welcome to Southern Attire's fourth video. आपण hundreds of combinations and designs in hand embroidered khat work dress material बघितलेलं. टॉप सलवार सेट आपलं सिग्नेचर प्रॉडक्ट आहे. आपण स्वतः डिझाईन करून बनवलेलं आहे सगळं डिझाईन हँड एम्ब्रॉयडरी. तुम्ही इथं मागे बघू शकतात कसं ह्याचं वर्क बनतो हाताने. पूर्ण खाटमध्ये कापड एकदम असं स्ट्रेच करून शिवलेला असतो, त्याच्यानंतर अशी वर्क बनतो. So this is the same material. ह्याचं प्राईस असणार आहे 1910. ह्याच्यातलं दुसरं कॉम्बिनेशन्स आपण वन बाय वन बघूया. This is शेवाळी green with mustard colour आहे. खूप छान फिनिशिंग झालेलं आहे, तुम्हाला अजिबात काही प्रॉब्लेम नाही येणार. वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे आणि झिरो मेंटेनन्स आहे. ह्याला काही स्पेशल काळजी घ्यायचं गरजच नाही आहे, कारण की तो फॅब्रिक इतकं छान दिसतो आणि टिकतो आणि खूप खूप रिझनेबल प्राईस पण आपण लावलेला आहे. ह्याच्यातला नेक्स्ट जो हॉट सेलिंग डिझाईन आहे तोही बघूया आपण. So this is also our hot selling design आहे, सेम प्राइस 1910. सो नेकमध्ये किती सुंदर डिझाईन आहे and this is the same design which I am wearing. माझा हा ड्रेस खूप खूप जुना ड्रेस आहे, पण कधीही घातलं की जुना नाही वाटत. तुम्ही इथं बघू शकता कसं वर्क बनतो ह्याचे. प्रत्येक हे लाईन, प्रत्येक टिकली हाताने केलेला असतो. सो खूपच ट्रेसिंग केलेला इथं दिसतं बघा, डिझाईन ट्रेसिंग करून त्याच्यानंतर अशी वर्क करत असतात. सो ब्युटिफुल कारागीरचं काम आहे, हँडवर्क आहे. This is for 1910. ह्याच्यातलं आपण एक एक कॉम्बिनेशन्स मी तुम्हाला दाखवते. This is peacock green with yellowish green आहे अँड त्याच्यानंतर हा dual tone with light blue colour आहे, dual tone pink with light blue colour आहे. This is grey with pink hot selling combination आहे. So next this is brown colour with pinkish शेडमधला आहे. And last but not the least, this is light color and dark color combination, cream shade, beige and cream मिक्सवाला shade, त्याच्यासोबत रॉयल ब्लू कलर आहे. स्लीव्समध्ये वर्क आहे. सो मला जेवढं शक्य सगळं डिटेल्स मी दिलेलं आहे, पण तुम्ही आतापर्यंत आपल्याकडे हा ड्रेस मटेरियल नाही घेतला असेल तर नक्की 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 घेऊन बघा. तुम्हाला प्रत्यक्ष बघितल्यावर तुम्ही हा किती छान आहे, किती छान आहे, प्रत्यक्ष अजून छान आहे असं तुम्ही म्हणणार. आणि ज्यांना गिफ्ट दिलं की त्यांनी घेतलेल्या लोक पण खूप खुश होणार, कारण की बाहेर मार्केटला हे मिळणारच नाही आहे, हे आपण बनवलेलं आहे. There is a very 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 special thing about these fabrics and these designs and these dress material. So तुम्ही कुणाला स्पेशली ट्रीट करायचं, स्पेशली गिफ्ट द्यायचं असेल तर नक्की घ्या. तुम्ही पण फेस्टिवल सीझनमध्ये एकदम ग्रँड लुक देण्यासाठी हा ड्रेस मटेरियलमधलं चूज करा.
जेवढं शक्य आहे तेवढं मी कॉम्बिनेशन अँड डिझाईन आत्ता मी बनवलेलं आहे. So you have 200, around 200 डिझाईनचं option तुम्हाला आत्ता आहे. सो पटापट फोन घ्या आणि स्क्रीनशॉट घेऊन मला शेअर करा आणि बुकिंग करा तुमच्या आवडीचं ड्रेस मटेरियल्स.